श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज 13 ऑगस्ट. देहाचे भोग आणि आनंद. तुम्हाला आपल्या स्वतःच्या हिताकरिता दुसऱ्याच्या उपयोगी पडणे जरूर आहे. तुम्ही असे म्हणता कामा नये की परमात्म्यानेच याला अशा स्थितीमध्ये ठेवला आहे, त्याच्या विरुद्ध कसे जावे? तुम्हाला परमात्म्याच्या विरुद्ध जाणे शक्यच नाही. पण आपल्या हिताकरिता म्हणजेच आपली स्वतःची देहबुद्धी जी आहे ती कमी होण्यासाठी दुसऱ्याच्या उपयोगी पडणे जरूर आहे. जसे लहान मुलांना खाऊ दिला की मग घरातल्या यजमानांपर्यंत पोहोचतो, तद्वतच आपण ज्यावेळी लोकांच्या उपयोगी पडतो ते परमात्म्यापर्यंत पोहोचते. परमात्म्याने पाठवलेली दुखणी, संकटे यात आनंद मानला पाहिजे. एखाद्या आजारी माणसाची देहकष्ट घेऊन शुश्रूषा करायला मी जर तुम्हाला सांगितली तर ते काम तुम्ही आनंदाने कराल. सद्गुरूंनी आपल्याला काम सांगितले आहे याचा तुम्हाला आनंदच वाटेल. मग परमात्म्याच्या इच्छेने येणारी दुखणी, संकटे यांचाही तुम्ही का नाही मानू आनंद? पण परमात्मा आपला सर्वस्वी हितकर्ता आहे असा तुमचा दृढ विश्वास आहे कुठे? परमात्म्याने धाडलेली संकटे त्यालाच दूर करायला कशी सांगावी? दुसरे असे की भोग हा भोगलाच पाहिजे. आता जर भोगला नाही तर तो पुढे भोगावा लागणारच ना. देह सुस्थितीमध्ये असला म्हणजे देहाचा विसर पडतो असे तुम्ही म्हणता, पण तुम्हाला देहाचा खरा विसर पडतच नाही. त्याची आठवण सामान्यपणे असतेच. दुखणे वगैरे आले म्हणजे ती विशेषपणाने भासते इतकेच. दुखणे आणि त्याचे दुःख हे दोन निराळे असल्यामुळे दुखणे आले तरी मनुष्याने आनंदात राहिले पाहिजे. ज्याच्याजवळ भगवंत असेल त्यालाच आनंदाने जगणे प्राप्त होईल आणि म्हणून ज्याला आनंदात जगायचे आहे त्याने नाम घ्यावे आणि भगवंताच्या अनुसंधानामध्ये राहावे. अनुसंधान कशाला म्हणायचे? उठणे, बसणे, जप करणे, वाचन करणे, गप्पा गोष्टी करणे, चेष्टा विनोद करणे, सर्व क्रियांमध्ये भगवंताशी संबंध आणि संदर्भ असावा हेच अनुसंधान. भगवंताचे अनुसंधान आपल्याला भगवंताकडे घेऊन जाते. मी अनुसंधान टिकवीन असा मनाचा निश्चय करावा. जगाच्या प्रवाहामध्ये उलट पोहणे म्हणजे भगवंताचे अनुसंधान टिकवणेच होय.
भगवंताचे होऊन प्रपंच करणे ही सर्वश्रेष्ठ कला आहे. भक्ताला ही कला अवगत झाल्याने भक्त भगवंतमय होऊन त्याला सर्व जगतात आनंदच दिसतो. आजचे बोधवचन: देहाची सुखदुःखे प्रारब्धावर टाकू नका आणि नामस्मरण प्रयत्नाने व प्रेमाने करूया. जय जय रघुवीर समर्थ.